Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन करते. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, तो शांतपणे ऐकावे. स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात, तुमचे व माझे अनेक जन्म होऊन गेले, त्या सर्वांचे जन्माचे ज्ञान मला आहे, परंतु तुला त्याचे स्मरण नाही. मी अजन्म आहे, माझे अस्तित्व शाश्वत आहे, सर्व प्राणीमात्राचा मी प्रभू आहे. तरी माझ्या मायेचा आश्रय करून त्या मायेच्या योगाने मी जन्माला येतो. धर्माचा जेव्हा जेव्हा ऱ्हास होईल, अधर्माची वाढ होते, तेव्हा तेव्हा त्यावेळी जगाच्या कल्याणासाठी माणसे नास्तिक बनू लागतात व त्याचबरोबर उत्पन्न होणारे राक्षसी लोक वाढू लागतात. अशा वेळी परमेश्वर त्यावेळीच्या परिस्थितीला अनुरूप अशा कोणत्या तरी विभूतीच्या रूपात प्रगट होते. साधूंचे संरक्षण करण्यासाठी, दुष्टांचे परिपत्य करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगायुगामध्ये अवतार धारण करते. माझे जन्म आणि कर्म जो खऱ्या रीतीने जाणतो तो देह टाकल्यानंतर पुन्हा जन्माला येत नाही, तो मलाच प्राप्त होतो. काम, क्रोध, भय सोडून माझाच निध्यास धरून माझ्याच आश्रयाने शुद्ध होऊन पुष्कळ लोक माझ्या स्वरूपाला पोचले आहेत. जे लोक ज्या हेतूने मला भजतात त्यांना मी तसेच फल देतो. जसे करावे तसे भरावे हा मनुष्याचा रोजच्या जीवनातील न्याय परमार्थालाही लागू पडतो. मनुष्य ज्या हेतूने परमेश्वराची उपासना करतो, अर्थात साधकाचा हेतू ज्या मानाने श्रेष्ठ दर्जाचा असेल त्या मानाने ईश्वरही त्याला तितक्याच श्रेष्ठ दर्जाचे फल पदरात घालतो. मनुष्याचा हेतू जर चांगला नसेल तर ईश्वराचे पाठबळ त्याला मिळत नाही. ह्या साध्या नियमाचा विचार केल्यास हे लक्षात येते की ईश्वर प्राप्ती लवकर होणे अथवा उशिरा होणे हे ईश्वरावर अवलंबून नसून साधकाचा सदहेतू व त्याची भौतिक उन्नती यावर अवलंबून आहे. राक्षसांचा नाश होण्यासाठी त्याचेच कुकर्म कारणीभूत होते, तर साधूंचे संरक्षण होण्यासाठी त्याचे सद्वर्तन कारणीभूत होते.
स्वामी सोबत असताना गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची स्वामी सोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी स्वामी सोबत असताना. समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी राया, असेच आमच्या नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण संदेश पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.